झाली आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. शारदीय नवरात्र उत्सवाला आजपासून प्रारंभ झाला असून सर्वत्र भक्तिमय वातावरणात देवीची आराधना केली जाते आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीची नऊ रूपांमध्ये पूजा केली जाते. सजावटीसह लागणारं साहित्य, मातीचे घट, झेंडूची फुलं यासह खरेदीसाठी सर्वत्र बाजारपेठांमध्ये गर्दी दिसून येते आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या आहे. शक्तिवंदनेला समर्पित हा उत्सव सर्वांसाठी मंगलमय हो अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. सूतकताई करणाऱ्या कामगारांच्या वेतनात पंचवीस टक्के आणि माग विकणाऱ्यांच्या वेतनात साठ टक्के वाढ कालपासून लागू करण्यात आल्याचं केंद्रीय सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयानं जाहीर केलं आहे. खादी उत्पादनांवर वीस टक्के आणि ग्रामोद्योग उत्पादनांवर दहा टक्के सवलत देण्यात आली असल्याचं खादी आणि ग्रामोद्योग आयोगानं आयोगाचे अध्यक्ष मनोज कुमार यांनी सांगितलं. ही सवलत तीस नोव्हेंबरपर्यंत लागू राहील. प्रमुख जिल्हा न्यायाधीश संजय भारुका यांच्या मार्गदर्शनाखाली अठ्ठावीस सप्टेंबर रोजी वर्धा इथं लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं. या लोक अदालतीत तब्बल सतरा हजार दोनशे ऐंशी प्रकरणं ठेवण्यात आली होती. त्यापैकी एक हजार सहाशे प्रकरणं तडजोडीनं निकाली काढण्यात आली असून तडजोडीच्या शुल्कापोटी पाच कोटी तेवीस लाख रुपये शुल्क न्यायालयात जमा करण्यात आलंय. या लोक अदालतीमुळे दोन्ही पक्षकारांच्या परस्पर सहमतीनं तडजोड होत असल्यानं निकालांचं समाधान दोन्ही पक्षकारांना होतं आणि पर्यायानं वेळ आणि पैशाची बचत होते, असं मत न्यायाधीश संजय भारुका यांनी व्यक्त केलं. महाराष्ट्र नॅशनल लॉ युनिव्हर्सिटी नागपूरच्या कायदे विषय मदत समितीनं जिल्हा विधी सेवा प्राधिकरण नागपूर आणि पोलीस उपायुक्त कार्यालय यांच्या सहकार्यानं यशस्वीरित्या सायबर फसवणूक पीडितांना मदत करण्यासाठी समर्पित विशेष मोहिमेचे दोन टप्पे आयोजित केले. मोहिमेचा दुसरा टप्पा वीस आणि एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राबवण्यात आला. या टप्प्यात एकशे एकोणपन्नास प्रकरणं दाखल करण्यात आली आणि एकशे छत्तीस प्रकरणं लोक अदालतीद्वारे निकाली काढण्यात आली. महिलांच्या आयसीसी टी ट्वेंटी विश्वकरंडक स्पर्धेला आजपासून शारजा इथं सुरुवात होते आहे. बांगलादेश आणि प्रथमच खेळणारा स्कॉटलंड यांच्या उद्घाटनाचा सामना होईल. भारताचा पहिला सामना उद्या न्यूझीलंडसोबत होणार आहे. येत्या वीस तारखेपर्यंत चालणाऱ्या या स्पर्धेत दहा संघ आहेत. खो खो या देशी खेळाची पहिली विश्वचषक स्पर्धा पुढच्या वर्षी भारतात होईल, असं भारतीय खो खो महासंघ आणि आंतरराष्ट्रीय खो खो महासंघानं जाहीर केलंय. चोपन्न देशांमध्ये हा खेळ खेळला जातो. या स्पर्धेत मात्र चोवीस देशातले प्रत्येकी सोळा पुरुष आणि महिला संघ सहभागी होतील. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.